अधिकाऱ्यांनी त्यांची टक्केवारी हे त्यांनी लोकांच्या समोर जाहीरपणे मांडायचा प्रयत्न केला आणि लोकांना ते समजलं देखील याच्या आधी चर्चा असायची महानगरपालिकेमध्ये अधिकारी टक्केवारी घेतात अधिकारी पैसे घेतात त्यांनी गौप्यस्ट केला आणि डॉक्युमेंटच दाखवले स्क्रीन स्टिं, स्क्रीनशॉट मीडिया समोर त्यांनी दाखवून दिले की ह्या या, या अधिकाऱ्यांनी इतके इतके पैसे घेतलेले या निमित्तानं आम्हाला सांगायचं आहे सा महानगरपालिकेनं तात्पुरतं सारवा सरोवर करण्याकरता एक त्रेस एक समिती नेमली असं जाहीर केलेलं आहे पण या समितीवर आमचा विश्वास नाही कारण या समितीमध्ये सगळे अधिकारी सगळे जे काही सदस्य आहेत ते महानगरपालिकेच्या संबंधित महानगरपालिकेचे कामगार आहेत पण आम्हाला डिमांड करायचे एक अधिकारी दुसऱ्या अधिकाऱ्याला कर साथ करणार म्हणून त्रयस्थ समिती तुम्ही नेमावी याच्यामध्ये बांधकाम विभागाची माणसं घ्या कोल्हापूरमध्ये नावजलेले कॉन्ट्रॅक्टर घ्या आर्किटेक्ट असोसिएशन कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन यामधले काही नामांकित बिल्डर किंवा आर्किटेक्ट घ्या आणि त्या माध्यमातून लोकांच्या समोर पारदर्शी कारभार किंवा पारदर्शी जो काय अहवाल आहे तो तुम्ही मांडावा अशा मी प्रामुख्यानं डिमांड करतो त्याचबरोबर माझं कॉन्ट्रॅक्टर जे वराळे आहेत त्यांना एक नम्र विनंती आहे कोल्हापूरच्या लोकांच्यासाठी कोल्हापूरच्या हितासाठी आपण ज्या पद्धतीनं अधिकाऱ्यांची टक्केवारी मीडिया समोर जाहीर केली त्याच पद्धतीनं कारण आमचा खात्री आमचा विश्वास आहे हे फक्त एकतर्फी होत नाही याच्यामध्ये आमदार खासदार कारभारी यांचा शंभर टक्के वाटा प्रत्येक ठिकाणी असतोच असतो त्यामुळे थोडंसं धाडस करून तुम्ही पुढे या आणि याच्यामध्ये कोण कारभारी आहेत कोण आमदार आहेत कोण खासदार आहेत यांची सुद्धा तुम्ही नावं तुम्ही आवर्जून पुढे येऊन घ्या कारण हे कोल्हापूरच्या हिताचं आहे कारण मागच्या वेळी असा प्रसंग झाला होता कॉन्ट्रॅक्टरच्या ग्रुपमध्ये अठरा टक्के गपगुमान द्यायचं काहीतर कामं मिळणार नाही अशा पद्धतीचे धमकीचे मेसेज व्हायरल झाले होते पण कुठलाही कॉन्ट्रॅक्टर दुर्दैवाने त्यावेळी पुढं आला नाही तुम्ही पुढं आलात त्याच्याबद्दल तुमचं कौतुक आहे तुमचं काम खरं का खोटं याची चौकशी होईल त्याच्याबद्दल आम्हाला काही जास्त त्याच्यामध्ये आम्हाला पडायचं नाही पण तुम्ही जे धाडस केले ते प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरनं केलं तर कोल्हापूर नक्कीच चांगल्या पद्धतीने विकसित होऊ शकेल ही टक्केवारी बंद पाडल्याशिवाय कोल्हापूरचा विकास होणार नाही अशी आमची ठाम भूमिका आहे आणि ही भूमिका समोर ठेवून आज आदायुक्तना मी इशारा देतो कि जेनी जेनी कि की तुम्ही त्रयस्त चौकशी समितीनेमा आणि याची विल्हेवाट लावा हे टक्क्यावरी जेनिजेनी केलेले आहे मग ते कॉन्ट्रॅक्टर असो किंवा महापालिकेचे अधिकारी आता घरी बसवा असा जाहीर इशारा मी या आंदोलनाच्या माध्यमातून देतो जय हिंद अरे 18 आपण पाहत आहात मौळा न्यूज 24 सर्वसामान्यांचा बुलंद आवाज